आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घालण्यात यावी या मागणीसाठी बार्शी शहर बंदची हाक व मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाचे नेतृत्व ॲडव्होकेट विवेक गजशिव, धनंजय जगदाळे यांनी केले. यावेळी बार्शी शहरातील व्यापाऱ्यांनी या बंदला सहकार्य करीत बंद पाळला. यावेळी वंचितच्या वतीने शहरातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून या मोर्चाची सुरुवात केली. यानंतर मोर्चा फुलवाले चौक ते लोखंड गल्ली, पांडे चौक ते तहसील कार्यालय असा काढण्यात आला. यावेळी मोर्चा तहसील कार्यालय येथे आला असता प्रहार संघटनेच्या जिल्हाध्यक्ष संजीवनी बारंगुळे, कम्युनिस्ट पक्षाचे तानाजी ठोंबरे, प्रवीण मस्तूद, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष आनंद काशीद, काँग्रेस सेलचे जिल्हाध्यक्ष वसीम पठाण, भीमटायगर संघटनेचे शंकर वाघमारे, डीपीआयचे आशिष शिंदे, आनंद चांदणे, मराठा सेवा संघाचे आबा काळे यांनी या मोर्चास पाठिंबा देऊन RSS संघटनेचा निषेध करून मोर्चास पाठिंबा दिला. यावेळी ॲडव्होकेट विवेक गजशिव यांनी आपल्या भाषणात RSSवर सडकून टीका केली. गजशिव यांनी बोलताना RSS ही देशद्रोही, अतिरेकी संघटना असून जातीजातीत धर्माधर्मात भांडण लावण्याचे काम करते. RSSचा देशाच्या स्वातंत्र्याचा योगदानात वाटा नसल्याचे सांगितले. RSSची कसलीही नोंदणी नसल्याने तिच्यावर कायमची बंदी घालण्याची मागणी आपल्या मनोगतात गजशिव यांनी केली. यानंतर बार्शीचे तहसीलदार FR Shaikh यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर कायमची बंदी घालण्यात यावी, छत्रपती संभाजीनगर येथील आंबेडकरी तरुणांवरील गुन्हे मागे घेण्यात यावे, अहमदनगरमधील सोनरू येथील मातंग बांधवाला मारहाण केलेल्या RSSच्या गुंडांवर मोक्का कायद्यांतर्गत कारवाई करण्यात यावी, सरन्यायाधीश भूषण गवईवर हल्ला करणाऱ्या राकेश तिवारी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अनिल मिश्रावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागण्या करण्यात आल्या. यावेळी अश्वकुमार अहिरे, किरण भालशंकर, सूरज भालशंकर, बालाजी अंधारे, अतिश बनसोडे, पंकज खुने, बंटी शिंदे, महिलांमध्ये शहराध्यक्ष रेखा सरवदे, सुलक्षणा खुने, विद्या कदम, कांताबाई गझधने, रंजना बोकेफोडे, सोनाली गायकवाड, अंजली धांडोरे, राधा ननवरे आदींनी परिश्रम घेतले.